Kumbhe waterfall.
नमस्कार मित्रांनो, आज मी कुंभे वॉटरफॉलला भेट देण्यासाठी जाणार आहे. इथे पोहोचण्यासाठी तुम्हाला कुठून व कसा प्रवास करायचा याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा वॉटरफॉल मुंबईपासून दीडशे किलोमीटर तर पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावरती आहे. जर तुम्ही इथे लोकल ट्रान्सपोर्टने आला तर तुम्हाला सगळ्यात पहिलं माणगाव स्टेशनला उतरायचे आहे.
नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे कुंभे वॉटरफॉलला भेट देण्यासाठी आणि माझ्याबरोबर बघू शकता आज कोण आहे, कुणाल कुणाल आहे आपल्याबरोबर आणि अजून दोन जण सुद्धा आहेत. ते आता आपल्याला ठाणा स्टेशनला भेटणार आहे. मित्रांनो, या कुंभे वॉटरफॉलला भेट देण्यासाठी आम्ही दादर स्टेशनवरून सकाळची मांडवी एक्सप्रेस ट्रेन पकडलेली आहे आणि आता आम्ही आहे या ट्रेनमध्ये बघू शकतो. ट्रेनमध्ये आता आम्ही बसलो आहे आणि ट्रेनसुद्धा सुटलेली आहे.
चढ़ गए ना इधर. Welcome welcome.
हाँ, हम लोगों के लिए ले रहा है. Good morning.
Yes yes,
Good morning.
Good morning.
अच्छा, गुड मॉर्निंग. मेरा सीट पे तूने बैठा है.
बैठो बैठो बैठो. सीट सबका एक ही है क्या?
नहीं, मेरा सीट है. हाँ, बच गई.
जो पहले आया उसका.
ही ट्रेन पकडून आम्ही तीन तासात म्हणजेच साडेदहा वाजता माणगाव स्टेशनला येऊन पोहोचलो.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे माणगाव स्टेशनला, बघू शकता.
स्टेशनवरून एक किलोमीटर चालत आम्ही माणगाव बस डेपोला आलो. बसचा टाइम टेबल काही ठीक नसल्याने आम्ही तिकडून डायरेक्ट गाडीच करायचे ठरवले. गाडीवाले तुम्हाला इथे घेऊन जाऊन रिटर्न येण्याचे भाडे दीड हजार ते सोळाशेपर्यंत घेतात. स्टेशनपासून या वॉटरफॉलकडे पोहोचण्यासाठी तुम्हाला जवळपास एक तास तरी लागतो. रस्त्यामध्ये आपल्याला बाजूला खूप छोटे छोटे वॉटरफॉलसुद्धा बघायला दिसतात. या वॉटरफॉलकडे जाताना शेवटी आपल्याला एक दोनशे ते तीनशे मीटरचं टनल लागते. या वॉटरफॉलमुळेच हे टनल कुंभे टनल म्हणून खूप जास्त प्रसिद्ध झाले आहे.
हा कुंभे टनल पार केल्यानंतर समोरच आपल्याला हा वॉटरफॉल जिथून पडायला चालू होतो ते बघायला दिसते.
मित्रांनो, हा बघू शकता पाठीमागे हा आहे कुंभे वॉटरफॉलचा टनल.
पाऊस पडत असल्याने इथे मध्येच पाण्याचा प्रवाह वाढत असतो, त्यामुळे तुम्ही या पाण्यात जास्त फ्लो असला की जाऊ नका.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय कुंभे वॉटरफॉलच्या त्या मेन पॉईंटला आम्ही जाणार आहे आता, जो रिस्कीवाला पॉईंट आहे तिथे. हा तो पॉईंट आहे बघा, इकडनं हा रस्ता आहे, हा रस्ता इकडनं इथून बघणार आता किती रिस्की आहे पॉईंट. इथून आता जाणार आहे आम्ही, कुणाल आणि मी आहे दोघं जण. ड्रोनसुद्धा घेतलेला आम्ही हातामध्ये, बघणार आता, ट्राय करणार आहे, बघूया की रस्ता कसा आहे इकडनं. चला.
याच वॉटरफॉलला एक रिस्की पॉइंट आहे जिथे साऊथचा वर्षी मूवीमध्ये विजय थलापतीचा एक सीन खूप जास्त फेमस झाला होता. त्याच पॉइंटपर्यंत आम्ही जायचं बघणार आहे. या रिस्की पॅचला एका वेळी एकच जण जाऊ शकतो एवढी कमी जागा या ठिकाणी आहे. इथे जाताना शूज तर अजिबात घालू नका, तुमच्याकडे कितीही चांगले ग्रीपवाले शूज असले तरी ते या ठिकाणी घसरणारच. सुरुवातीला या ठिकाणी चिखल आणि पूर्ण स्लिपरी जागा आहे.
मी या रिस्की पॅचला गेलो कारण मी सह्याद्रीमध्ये फिरत असतो. या ठिकाणी कशा प्रकारे जाता येईल हे मला माहीत आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि या पॉइंटला येण्याचा विचार करत असाल तर असे अजिबात करू नका. या पॉइंटवरून वॉटरफॉल खरंच खूप भारी दिसतो, पण इथे पोहोचण्याचा मार्ग मात्र सोपा नाही. इथे वरती दुसरे सुद्धा आणखी काही पॉइंट आहे जिथून तुम्ही हा वॉटरफॉल अजूनही खूप चांगल्या प्रकारे बघू शकता.
बघू शकता पाठीमागे तो एवढा मोठा डिफिकल्टवाला पॅच पूर्ण करून आम्ही शेवटी पोहोचलो आहे या रिस्की पॅचच्या इथे. तिकडनं कुंभे waterfall एकदम बघा, बघू शकता किती छान दिसतो एकदम. कुंभे वॉटरफॉलचा व्ह्यू बघू शकता इकडनं किती भारी दिसतोय मित्रांनो. kumbhe waterfall.
आम्ही या कुंभे वॉटरफॉलचे खूप सारे ड्रोन शॉट सुद्धा घेतले. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात या कुंभे वॉटरफॉलला एकदा नक्की भेट द्या. मी आशा करतो की तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ आवडला असेलच. पुढे लवकरच भेटू आपण एक अशा नवीन वॉटरफॉलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.